जय जय रघुवीर समर्थ. श्री दासबोध ग्रंथ, समास नववा, श्रवण निरूपण नाम. श्रीराम समर्थ. आता श्रवण कैसे करावे तेही सांगिजे अवघे, श्रोता अवधान द्यावे एक चित्ते. एक वगत्र श्रवणे पडावे तेने झाले समाधान मोडे केला निश्चय विगडे अकस्मात. वक्तृत्व त्यागावे माईक स्वभावे तो निश्चयाचा नावे शून्याकार. एक ग्रंथे निश्चय केला तो दुजयाने उडविला तेने संशयने वाढविला जन्मभरी. जेथे संशय तुटला होय आशंक निवृत्ती. अद्वैत ग्रंथ परमार्थी श्रवण करावे. जो मोक्षाचा अधिकारी तो परमार्थ पंथ धरी. प्रीती लागे अंतरी अद्वैत ग्रंथी. जेणे सोडिला इहलोक तो परलोकीचा साधक. तेने पहावा विवेक अद्वैत शास्त्री. जयास पाहिजे अद्वैत तया पुढे ठेवता द्वैत. तेने शोभिले एवढे चित्त तया श्रोतयाचे. आवडीसारखे मिळणे तेने सुख उचंबळणे. तरी नाही तरी कंटाळणे मानस एकचित एकता. ज्याची उपासना जैशी त्याशी प्रीती वाटे तैसी. तेथे वर्णिता दुजयाशी प्रशस्त न वाटे. प्रीतीचे लक्षण ऐसे अंतरी उठे अनायासे. पाणी पान वाट्या जैसे आपणचे धावे. तैसा तो आत्मज्ञानी नर तयासी नावडे इतर. जेथे पाहिजे सारासार विचारणा ते. जेथे कुळाद्या भगवती तेथे पाहिजे सप्तशती. इतर दैवांची स्तुती कामानये सर्वता. घेता अनंताच्या व्रता न लगे भगवद्गीता. साधुजनाची वार्ता फलादेशी नाही. व वीरकंकण घाली नाकी परी ते शोभा पावे नकी. जेथील जेथे अनकी कामानये सर्वता. नाना महात्मे बोलिले जेथील ते बंद झाले. विपरीत करुणे चालले तरी ते विलक्षण. मल्हार महात्म द्वारकेसी द्वारका महात्म नेले काशी. काशी महात्म व्यंकटेशी शोभा न पावे. ऐसे सांगता न आसे वाड. परी जेथील तेथील गोड ते तेथीच गोड. तैसे ज्ञानियासी चाड अद्वैत ग्रंथाची. योगिया पुढे राहन परीक्षावंता पुढे पाषाण. पंडिता पुढे डफकान शोभा न पावे. वेदज्ञा पुढे जती निस्पृहा पुढे फलश्रुती. ज्ञानिया पुढे पोथी कोकशास्त्राची. ब्रह्मचार्या पुढे नाचणी रासक्रीडा निरूपणी. राजहंसा पुढे पाने ठेविले जैसे तैसे अंतर्निष्ठा पुढे ठेविले शृंगारिक चिपडे. तेने पावे कैसे घडे समाधान. रायास रंकाची आशा तर्क सांगणे पयुषा. संन्यास शिवोवसा उद्दिष्ट डाचळी. कर्मनिष्ठा वशीकरण पंचाक्षरी निरूपण. तेथे भंगी अंतःकरण सहजची ना तैसे. तैसे पारमार्थिक जन तया नसता आत्मज्ञान. ग्रंथ वाचता समाधान होणार नाही. आता असो हे बोलणे तयास स्वहित करणे. तेने सदा विचारणे अद्वैत ग्रंथी. आत्मज्ञानी एकचित्त तेने पाहणे अद्वैत. एकांतस्थळी निवांत समाधान. बहुत प्रकारे पाहता ग्रंथ नाही अद्वैत प्रता. परमार्थास तत्वता तरुचिकी इतर जे प्रपांचिक हास्य विनोद नवरसिक न हित नव्हे ते पुस्तक परमार्थाशी. जेने परमार्थ वाढे अंगी अनुताप चढे भक्ती साधना आवडे त्या नाव ग्रंथ. तो ऐकताच गर्व गळे का तो भ्रांतीचे मावळे नातरे एकसरे ओळे मन भगवंती. जेणे होय उपरती अवगुण पालटती तेने चुके अधोगती त्या नाव ग्रंथ. जेणे धरिष्ट चढे जेणे परोपकार घडे जेणे वासना विषय वासना मोडे त्या नाव ग्रंथ. जेणे परत साधन जेणे ग्रंथे होय ज्ञान तेने होय जे पावन त्या नाम ग्रंथ. ग्रंथ बहुतासती नाना विधाने फलश्रुती तेथे नोपजेन विरक्ती भक्ती तो ग्रंथची नव्हे. मोक्षे विन फलश्रुती दुराशे विना पोथी ऐकता ऐकता पोथी दुराशा वाढे श्रवणी वाढे उपजेले जेथे विवेके कैसे असेल तैसे बैसली दुराशाची भूते त्या अधोगती. ऐकून या फलश्रुती पुढे तरी पावन म्हणती तया जन्मा अधोगती सहजची झाली. नाना फळे पक्षी खाती तेनेच तया होय तृप्ती परितेच्या चोकोराचे चित्ती अमृत वसे. तैसे संसारी मनुष्य पाहे संसाराचे वास तर परी तो भगवंताचा अंश भगवंती इच्छती. ज्ञानी पाहिजे ज्ञान भजकास पाहिजे भजन साधकास पाहिजे साधन इच्छे सारखे. परमार्थ्यासी परमार्थ स्वार्थ्यासी पाहिजे स्वार्थ कृपणासी पाहिजे अर्थ मनापासून. योगी असी पाहिजे योग भोगी असी पाहिजे भोग रोगी असी पाहिजे रोग हरती मात्रा. कवीस पाहिजे प्रबंध तर्क्यास पाहिजे तर्कवाद भाविकास पाहिजे संवाद गोड वाटे. पंडितास पाहिजे वित्पत्ती विद्वत्वास पाहिजे आधोन प्राप्ती. कळावंतास आवडी नाना कळा हरिदासासी आवडे कीर्तन सुषमाशी संध्या स्नान कर्मनिष्ठा विधिविधान पाहिजे ते. प्रेमास पाहिजे करुणा दक्षतावानी पाहिजे विलक्षणा चातुर्य पाहिजे शहाणा आदरेसी भक्ता पाहिजे मूर्ती ध्यान संगीत पाहे ताळज्ञान रागज्ञानी तानमान मूर्छना पाहे योग्याभ्यासी पिंडदान तत्वज्ञासी तत्वज्ञान नाडीज्ञानासी मात्रा ज्ञान पाहुतिके. कामिकासी पाहिजे कोकशास्त्र चेटका पाहिजे चेटकमंत्र यंत्री पाहिजे नाना यंत्र आदरेसी. टवळा आवडे विनोद उन्मत्तास नाना छंद तमासासे प्रमाद गोड वाटे. मूर्खा होय अनाबलुब्धी नांदिक पाहे ते उनी संधी पापी पाहे पाप बुद्धी लावणी लांगी. एके पाहिजे रसाळ एके पाहिजे पल्लाळ एक पाहिजे केवळ सावडी भक्ती. आवडी पाहे ते आगम सूर आहे ते संग्राम एक पाहती नाना धर्म इच्छे सारखे. मुक्त पाहे मुक्तलीला सर्व पाहे सर्व कळा ज्योतिषी भविष्य पिंगळा वरुणू पाहे. ऐसे सांगावे ते किती आवडी सारखे ऐकती नाना पुस्तके वाचती सर्व काळ. परी इतर परत्र साधने विन मानू नये ते श्रवण. जेथे झाल नाही आत्मज्ञान तया नाव कर्मणा. गोडी विन गोडपण नाके विन सुलक्षण ज्ञाने विन निरूपण बोलूची नये. आता असो हे बहुत ऐकावे परमार्थ ग्रंथ. परमार्थ ग्रंथे विन व्यर्थ गो गो गथा गोवी. म्हणून या नित्य नित्य विचार येथे बोलिला सारा सार तोची ग्रंथ पहिल तीर पावा विवेकी. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे श्रवण निरूपण नाम समास नवमं. तत्सत्प्रभुराम चंद्रार्पणमस्तु. जय जय रघुवीर समर्थ.
समास दहावा. देहांत निरूपण नाम. श्रीराम समर्थ. मिथ्या तेची झाले सत्य, सत्य तेची झाले असत्य, मे माया विभावरे कृत ऐसे असो पाहता. सत्य कळावया कारणे बोलिले नाना निरूपणे, तरी उठणे आधरणे असत्याचे, असत्यांतरी बिंबले न सांगता ते दृढ झाले. सत्यासुनी हरवले तेथील तेथे. वेदशास्त्रे पुराणे सांगती सत्याचा निश्चय करती, तरी ते आत्मप्रचिती सत्यस्वरूप. सत्य असून छंदले मिथ्या नासुनी सत्य झाले, ऐसे विपरीत वर्तले देखत देखता. ऐसे मायेची करणी कळो आली तत्क्षणी, सत्संगे निरूपणी विचार घेता. मागे झाले निरूपण देखले आपण जे आपण, तेने बोलली खूण परमार्थाची. तेने समाधान झाले चित्त चैतन्य मिळवले, निजस्वरूपी ओळखिले निज वस्तूशी. प्रारब्धाशी टाकेले देहो, बंधो बोधे फिटले संदेहो. आताचे घड पडो अथवा राहो मिथ्या कळीवरी, ज्ञानियाचे जे शरीर ते मिथ्यत्वाचे निर्विकार. जेने पडे तोची सार पुण्यभूमी, साधू दर्शने पावन तीर्थ, पुरती सर्वां त्यांचे मनोरथ. साधू न येता जाते जिने व्यर्थ त्या पुण्यदर्शनाचे. पुण्यनदीचे जे तीर तेथे पडावे शरीर, न इतर जनांचा विचार. साधू नित्यमुक्त उत्तरायण ते उत्तम, दक्षिणायन ते अधम. या संदेही असे भ्रम साधू तो निसंदेह. शुक्ल पक्ष उत्तरायण गृही दीप दिवा मरण, आदी अंती रहावे स्मरण गती कारणे. इतके न लगे योगी आसी, तो जितची मुक्त पुण्यराशी. तिलांजली ते पाप पुण्याशी दिदली तेने, देहाचा अंतच बरा आला, देह सुखरूप गेला. तयाशी म्हणती धन्यता झाला अज्ञान जन, जनाची विपरीत मत, अंती भेटतो भगवंत. ऐसे कल्पून या घात करती आपले स्वये, जिता सार्थक नाही केले व्यर्थ आयुष्य निघून गेले. मुळीची धन्यची नाही धान्य नाहीची पेरले ते उगेल कैसे. जरी केले ईश्वर भजन तरीच होईचे पावन. जेव्हा व्यवहारता धन राशी मिथ्या लोभे, लादल्या विन पावे जेना पेरल्या विन उगवे ना. ऐसे हे वाक्य जना आठाऊकीचे आहे. न करिता सेवेचे व्यापारा, स्वामीच म्हणे कोठे मुशारा. तैसे अंत्य भक्त नारा स्वहित न घडे. जिता नाही भगवत भक्ती मेल्या कैशी होईल मुक्ती. असो जे जे जैसे करती ते ते पावती तैसे. एवं एक करता भगवज्जन तरी नविजे पावन. जरी आले बरे मरण तरी भक्ती विना अधोगती. म्हणून या साधूचे आपले जित असताचे स्वार्थक केले. शरीर कारणी लागले धन्य त्यांचे. जे का मुक्त जीवनमुक्त ज्ञानी त्यांचे शरीर पडो राणी अथवा पडो स्मशाने तरी धन्य झाले. साधूचा देह खितपला अथवा श्वानादिका भक्षिला ते प्रशस्त न वाटे जनाला मंदबुद्धिस्तव. अंतभराक नव्हेचे म्हणून कष्टी होती ती इतर जन तरी बापुडे अज्ञान नेनती वर्म. जो जन्मलाच नाही ठाई त्यास मृत्यू येईल कैसा. विवेक बळे ते जन्म मृत्याचा घोट भरला तेने स्वरूपानुसंधान बळे. सवेची मायाची नाढळे तरी तयाची नाकळे ब्रह्मादिका. जो जिताची आसता मेला मरणास मारुणी झाला. जन्म मृत्यू न स्मरे त्याला विवेक बळे. जो जनी दिसतो परी वेगळा वर्तता भासे निराळा. दृष्ट पदार्थ त्या निर्मळा स्पर्शलाच नाही. असो ऐशी साधू जन त्याशी ना घडेलिये भजन. तेने भजने पावन इतर जन होती. सद्गुरूचे जो अंकित साधक तेने केलाचे करावा विवेक, विवेक केलिया तर्क फुटे निरूपणे. हेची साधकाचे निर्वणे अद्वैत प्रांजळ निरूपणे. तुम्हीचे समाधान बाने साधूचे ऐसे. जो साधूशी शरण गेला तो संताशी होऊन ठेला. इतर जन्मासी उपयोगा आला कृपाळूपणे. ऐसे संताचे महिमान, संत संगे होते ज्ञान. संत संग परत्वे साधन हानिक नाही. गुरुभजनाचे नियाधारे निरूपणाचे नि विचारे क्रियाशुद्ध निर्धारे पाविजे पद. परमार्थाचे स्थान जन्मस्थान तेचे सद्गुरूचे भजन. सद्गुरूचे भजने समाधान अकस्मात माने. देह मिथ्या जाणून जीवे याचे सार्थकीची करावे. भजन भावे तोषावे चित्त सद्गुरूंचे. शरणांगताची वाहे चिंता तो एक सद्गुरु दाता. ऐसे जैसे बालक वाढती वाढवी माता नाना यत्ने करुणी. म्हणून सद्गुरूचे भजन जयासी घडे तोची धन्य. सद्गुरुविन समाधान आणिक नाही. सरळी शब्दाची खटपट आला ग्रंथाचा शेवट. ते जेथे सांगितलेला स्पष्ट सद्गुरु भजन. सद्गुरु भजना परत्वे काही मोक्षदायक दुसरे नाही. जयाशी जे म्हणे तेही अवलोकी गुरुगीता. जे येथे निरूपिले बरवे पर्वती परते ते सदाशिवे. या कारणे सद्भावे सद्गुरु चरण सेवावे. जो ये ग्रंथी विवेक विवंचुनी पाहे साधक त्यासीच तयास सापडे एक निश्चय ज्ञानाचा. जे ग्रंथी बोलले अद्वैत तो म्हणू नये प्राकृत. सत्य जाणावा वेदांत अर्थविषयी प्रकृत प्राकृत वेदांती कळे. सकळ शास्त्री पाहती मिळे आज्ञी समाधान निवळे अंतर्यामी. जे प्राकृत म्हणे नये तयासी ज्ञानाचे उपाय. मूर्खासी न कळे काय मर्कटा नरकेल जैसे. आता असो हे बोलणे अधिकारत्व घेणे शिंपीमधील मुक्त होणे म्हणू नये. जे येथे नेती नेती श्रुती तेथे न चाली भगषा विप्ती. परब्रह्मादि अनुच्चवार्य. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे देहांत निर्वण्णां समास दशमं दशमं दशक समास दशम दशक सातवा समाप्त. श्रीराम समर्थ. श्रीराम जय जय रघुवीर समर्थ. तत्सत्प्रभु रामचंद्रार्पणमस्तु. जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ.